हा शो करण्याचं करण्यामागचं मेन कारण म्हणजे हे पात्र सुखदा. फार कमी वेळा टेलिव्हिजनवर इतकं इंटरेस्टिंग पात्र करायला मिळतंय. जेव्हा मी येते तेव्हा काय होतं मनात, ऑनेस्ट रिॲक्शन?
दहशत पसरलेली होती, दहशत पसरलेली होती, दहशत पसरलेली होती सेटवर. आणि मी असंच गेलो की मॅम मी खूप मोठा फॅन तुमचा आणि मला एकदा तुमच्यासोबत काम करायची इच्छा आहे वगैरे. आणि लिटरली एक दीड आठवड्यामध्ये ती अं, आमच्या शोमध्ये काम करत होती.
हो, वा.
हो,
टेलिव्हिजनवर मी जवळजवळ दीड एक वर्ष काम केलं नाहीये.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुमच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच मन धागा धागा जोडते नवा. आणि आज माझ्यासोबत आहे अभिषेक आणि अ, मयुरी. सो कसे आहात तुम्ही दोघे?
मजेत मजेत.
मस्त.
बरं, एरवी ना अ, दिव्या आणि अभिषेक असतो, पण आज मयुरी आहे फॉर अ चेंज. मयुरी, अ, खूप दिवसानंतर छोट्या पडद्यावर येतेस, मराठीत येतेस, सो काय सांगशील, काय असणार आहे नवीन प्रेक्षकांसाठी?
अ, मी जेन्युनली खूप एक्सायटेड आहे आणि नर्वस पण आहे, कारण शूट झालंय पण एपिसोड्स बघितले नाही आहेत, त्यामुळे ते कसं दिसतंय, काय झालंय काही कळत नाही आहे आणि त्यामुळे अँटिसिपेशन खूप आहे. आणि अ, शो अ, हा शो करण्याचं करण्यामागचं मेन कारण म्हणजे हे पात्र सुखदा, कारण अ, फार कमी वेळा टेलिव्हिजनवर इतकं इंटरेस्टिंग पात्र करायला मिळतंय एका लॉंग फॉर्मॅटमध्ये. सो आता सध्या मी इतकंच बोलू शकते, बाकी it's all excitement and nervousness. <laughs>
अगदीच. पण सार्थक, अ, सुखदाच्या येण्याने दिव्या, आनंदी आणि सार्थकच्या आयुष्यात काही वेगळं वळण येणार आहे का, किंवा एक्झॅक्टली काय म्हणजे होणार आहे?
नाही, वळण तर येणारच आहे, त्याच्यासाठीच आली आहे सुखदा. पण काय ते मी सांगू शकत नाही आता, ते तुम्हाला बघावं लागेल.
तू हिंट देऊ शकतो.
अं, तेच हिंटच नाही देऊ शकत, तेच सरप्राईज आहे, त्यामुळे ते तुम्हाला बघावं लागेल सिरियलमध्ये साडेसहा वाजता. हम्म.
अगदीच. पण जेव्हा तुला कळलं की मयुरी येणार आहे मालिकेत, तेव्हा सेटवर एकंदरीत तुमचं अ, काय होतं, म्हणजे डिस्कशन कसं झालं, आणि जेव्हा जेव्हा नवीन मेंबर्स येतात मालिकेत तेव्हा काय फिलिंग्ज असतात?
दहशत पसरलेली होती सेटवर. नाही नाही, अं, मला कळलं ते आम्ही भेटायला पण गेलो होतो तिला. अं, मी खूप आधी एकदा तिला भेटलो, तिचं काम बघितलं ऑब्व्हियसली आधी, अं, त्यामुळे कसं वाटलं?
नाही, तिचा प्रश्न हा आहे, ऐकलं जेव्हा मी येते तेव्हा काय होतं मनात, ऑनेस्ट रिॲक्शन?
हो <laughs> नाही, अगेन म्हणजे आता ते कॅरेक्टर कसं आहे काय ते माहीत नव्हतं, पण मी अगेन तिचं काम पाहिलेलं आहे, त्यामुळे मला माहीत होतं की चांगली ॲक्टर आहे, त्यामुळे चांगल्या ॲक्टरसोबत काम करायला मजाच येते. त्यामुळे असं होतं की ठीक आहे, काहीतरी नवीन इंटरेस्टिंग करायला मिळेल असं.
अगदीच मयुरी, पण तुझं सेटवर welcome कसं झालं आणि तुझं आता कसं जुळलंय सगळ्या कलाकारांबरोबर, थोडेफार शूटिंग झाले असेल तर कसा बॉन्ड झाला आणि कसं आहे गिव्ह अँड टेक?
ऑनेस्टली खूप हेक्टिक चालू आहे, त्यामुळे कोणाला वेळच नाही welcome वगैरेसाठी, कारण खूप एंड मुमेंटला कास्टिंग झालं.
सूर्यानी सूर्यानी welcome केलं तिचं.
हो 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 हो, बापरे बापरे, प्रोमो शूट अख्खा बाहेर होता. सो मडमध्ये या अशा पावसाळी वातावरणात, धड पाऊस नाही धड ऊन नाही, अ, या पद्धतीने जाऊन मी कंप्लेंट नाही करत, <laughs> पण ॲक्च्युली ऑनेस्टली फक्त दोन तीन दिवस झालेत.
अ, फार इंटरॅक्शन नाही झालंय सगळ्यांची, पण गोड टीम वाटते आणि I am sure मजा येईल.
अगदीच. पण तू ज्या काही भूमिका साकारल्यात ना त्या सगळ्याच वेगळ्या होत्या आणि छान होत्या. पण आता सुखदा आणि मयुरी यांच्यामध्ये काही साम्य आहे का किंवा काही विरोधाभास आहे का, तर काय सांगशील याबद्दल?
हे बघ, मला खात्री आहे तू माझा लवकरच परत इंटरव्ह्यू घेशील आणि ह्याचं उत्तर तूच देशील, कारण जेन्युअली सुखदा सारखं पात्र मी आजपर्यंत केलं नाहीये. तर अ, आपण एक एखाद्या महिन्याभराने परत बोलू.
<laughs>
<laughs>
अगदीच. पण अ, आता मागे जसं की अ, स्मिता तांबे I guess आल्या होत्या, सो असं एक एक करून येत असतं आणि आता तुमचं तुझं आणि अ, आनंदीचं कुठेतरी छान सुरू आहे, ती खूप धाडसी झाली आहे, तुझ्यामुळे ती पुढे येते.
हो.
सो आत्ताची आनंदी आणि पूर्वीची आनंदी याबद्दल तू काय सांगशील?
अ, फरक आहेच खूप. अ, आता स्मिताताईचं पण तू म्हणलीस तसं मी खूप आधीपासून तिचं काम बघितलंय. I was always a fan.
तू लकीच आहेस या बाबतीत.
हो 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 मी खरंच जेन्युअनली सांगतो, मला अ, आजपर्यंत म्हणजे लोक कंप्लेंट करतात की सिरियलमध्ये काय आहे, पण मी जेन्युअनली लकी आहे या बाबतीत की मला खूप चांगल्या लोकांसोबत, म्हणजे माझं काय फार मोठं करिअर थोडेच वर्ष झाले, पण जेन्युअनली खूप चांगल्या लोकांसोबत, खूप चांगल्या गोष्टींमध्ये, चांगल्या डिरेक्टरसोबत काम करायला मला मिळालं आहे. स्मिताताई पण. आणि अ, म्हणजे तो पण एक किस्सा आहे, ती अशी काहीतरी शूट करत होती इकडे आणि राजश्रीताई वगैरे त्या मैत्रिणी आहेत, तर ती आमच्या सेटवरती आली होती भेटायला आणि मी असंच गेलो की मॅम मी खूप मोठा फॅन तुमचा आणि मला एकदा तुमच्यासोबत काम करायची इच्छा आहे वगैरे. आणि लिटरली एक दीड आठवड्यामध्ये ती अ, आमच्या शोमध्ये काम करत होती.
हो, वाह!
हो
अगदी तुझी कधी अ,
हो. सो आणि आनंदीचं पण अ, म्हणजे अ, त्या ज्या कॅरेक्टरचा जर्नी झालाय, मला वाटतं की तो खूप छान चांगला आहे. जो जी गोष्ट आम्हाला सांगायची आहे की अ, तिने स्वतः जे इन्फिरियरिटीज करून घेतल्या आहेत घटस्फोट झाल्यामुळे किंवा काय, तर तिला सार्थकने आधार देऊन तिला कॉन्फिडंट केलंय. म्हणजे मी आ- काय मी तुला पण मागच्या वेळेस पण बोललो होतो की मला ते असं डॅमसल इन डिस्ट्रेस आणि मग हिरोईन वाचवतो वगैरे तसल्या गोष्टी मला काय ते खूप झालंय करून. अं, सार्थक हे कॅरेक्टर असं आहे की तो म्हणतो मी तुझ्यासोबत आहे पण तू लढ, मी तुझ्यासोबत लढ, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, पण तू लढ, तू तेवढी स्ट्रॉंग हो. तर तसं काय म्हणा, पण तिला एम्पॉवर केलंय त्यांनी. त्यामुळे मा- मागचा पण जो ट्रॅक चालू आहे आता की मनोज दादावरती अ, आरोप आहे किंवा तो केस लढतो, तर आनंदी आनंदी अ, पुढाकार घेऊन अ, पुरावा शोधण्यासाठी वगैरे सार्थक आणि दोघं मिळून करतायत. सो तो जर्नी छान झालाय.
अगदीच. पण जसं की आता अभिषेकने सांगितलं की त्याची स्वप्नपूर्ती झाली, स्मिताताई बरोबर काम करायचं होतं, तसं तुझ्या बाबतीत काही झालंय का, एखाद्या विशिष्ट कलाकाराबरोबर काम करायचं होतं आणि ते झालंय?
It's okay, <laughs>
हा? काय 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 म्हणाला काय म्हणाला?
it's okay, माझं नाव घेऊ शकतो <laughs> नाही.
<laughs> नाही, अभिषेक सर तर अ, आहेतच, अ, पण ऑनेस्टली अजून नाही झाली आहे स्वप्नपूर्ती.
<laughs>
मला आर माधवन सोबत काम करायचं आहे, माझा ॲब्सल्यूट फेवरेट आहे आणि स्क्रीन स्पेस अशी इक्वल स्क्रीन स्पेस शेअर करायची आहे त्याच्यासोबत, हे माझं स्वप्न आहे.
हो. <laughs>
अगदीच. आणि तुला यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा, तुझी इच्छा पूर्ण हो. पण मयुरी, खूप दिवसानंतर छोट्या पडद्यावर आली आहेस, मराठीत आली आहेस, तर फॅन्सच्या काही प्रतिक्रिया आल्या का, त्यांच्या काही डीएम्स आल्या का? तसं तितकं रिव्हील नाही झालंय, पण तरी जर काहींना माहीत असेल तर.
सो आत्तापर्यंत खूप डीएम्स होते की मराठीत कर ना परत, किंवा अ, काही लोकांचा गैरसमज पण होता, आता हिला मराठीत करायचं नाही का काम.
हो.
आणि अ, म- मला आनंद आहे की फॅनबेस दोन्हीकडे, म्हणजे हिंदीतले पण वाट पाहत आहेत की तू हिंदीमध्ये पण आता टेलिव्हिजनवर कर, कारण टेलिव्हिजनवर मी जवळजवळ दीड एक वर्ष काम केलं नाहीये. अ, पण अ, मला ऑनेस्टली जेव्हा प्रोमो आउट होईल त्याच्यानंतर मा- मी एक्सायटेड आहे ते डीएम्स वाचण्यासाठी. सो <laughs> यावेळेस मी खरंच सगळे ते डीएम्स उघडून चेक करणार आहे की काय नेमकी प्रतिक्रिया आहे.
<laughs>
अगदीच. पण जेव्हा तू हे कॅरेक्टर करायचं ठरवलंस आणि मालिकेत यायचं ठरवलं, तेव्हा पहिला कॉल कुणाला केलेलास किंवा कुणाला सांगितलंस की आता मी या या मालिकेत काम करणार आहे?
सो सगळ्यात आधी एक सात आठ लोकांना कॉल करून सल्ला <laughs> घेतला, कारण मी जरा कन्फ्युज होते. पण मी जेव्हा फायनल केलं की अच्छा हे करतोय, तेव्हा सगळ्यात पहिला कॉल मला वाटतं आईला गेला.
अगदीच. पण ना दोन्हीकडे तू काम केलेलंस, चित्रपट, मालिका, पण मयुरीचं मन कुठे रुळतं, छोट्या पडद्यावर की मोठ्या पडद्यावर?
अगं सगळीकडे. मला नाटकही तेवढंच आवडतं, छोटा पडदाही तेवढाच आणि फिल्मही तेवढीच, कारण सगळ्यांचं ग्रामर वेगळं आहे, सगळ्यांचं मीटर वेगळं आहे आणि त्यामुळे अ, म- म्हणून मा- मी तो ब्रेक घेते की चला आता दोन वर्ष सिरियल केली, मग मी मी लागोपाठ कधीच काम नाही केले, कारण मग मला तो ग्रामर ब्रेक करून चला आता नाटक करूया. सो ॲज अन ॲक्टर पण तुम्ही तुम्ही एक स्वतःचं मीटर फिक्स नाही करत, तुम्ही स्वतःचं पॅटर्न फिक्स नाही करत. सो मला मी अजून मे बी एक दहा एक वर्षांनी मला उत्तर कळेल ह्याचं. आत्तापर्यंत तरी मी स्टुडंट लाईक आहे, मला तिन्ही माध्यम तेवढी आवडतात.
अगदीच सार्थक, पण तू सुद्धा रंगभूमीची पार्श्वभूमी आहे तुझी, मालिका तुझ्या छान चालल्यात, पण ना तुझं तर असेल, पण तुझ्या फॅन्सचं असतं की अरे हा मला चित्रपटात कधी दिसणार, सो तुझे काही प्लॅनिंग आहेत का की तुझी काही इच्छा आहे का अशी?
मला विचारत नाही का कोणी? <laughs>
<laughs>
नाही, पण म्हणजे माझी आहे इच्छा सिनेमा करण्याची. माझं प्रचंड प्रेम आहे त्या माध्यमावरती आणि बघू, होपफुली चांगल्या कुठल्या तरी सिनेमाचा भाग होण्याची संधी मिळेल लवकर.
कोणत्या
आता माझा पायगुण आला ना, सो मे बी <laughs>
अगदीच. पण तुम्ही दोघेही अ, तुमच्या इच्छा तर पूर्ण होतीलच, पण जरा मालिकेकडे वळूयात. मयुरी आली म्हटल्यावर काहीतरी ट्विस्ट येईल, पण काय ट्रॅकमध्ये होणार आहे किंवा जाता जाता प्रेक्षकांना काही सांगायचं असेल तर काय सांगा?
तुम्हाला फ्रेश काहीतरी बघायला मिळणार आहे हे नक्की आहे. आणि डिटेल्स रिव्हील नाही करत, कारण इतकी मेहनत घेतो आम्ही, ती रायटर्स मेहनत घेतात स्टोरी तयार करायला, ही सगळी टीम घेते मेहनत, आणि ते तुम्हाला हिंट जरी दिली ना तरी ती मजा निघून जाईल. सो फ्रेश आहे हे प्रॉमिस आहे. आणि
सार्थक
ते ते आहे का एम्बार्गो ते आहे?
नाहीये.
नाही, हा मग <laughs> मग नाही सांगणार नाही. खरं ही म्हणली तसं फार डिटेल सांगता येणार नाही, कारण मग बघण्याची मजा जाते. पण एक खूप कमाल ट्विस्ट, खूपच कमाल ट्विस्ट आहे जो करायला पण आम्हाला मजा येते. म्हणजे आता एक वर्ष एक वर्षाच्या वर झालंय सिरियलला आणि असं होत असतं की रोज तुम्ही तेच करता आहात, त्यामुळे असा काहीतरी एक <laughs> असा एक काहीतरी बदल घडतो तेव्हा आम्हाला पण करायला मजा येते, काहीतरी वेगळं करायला मिळतं. तर तसं आता काहीतरी वेगळं होणार आहे, ते तुम्हाला बघायला मजा येईल. आणि मयुरी आलेली आहेच, रादर मयुरीच तो ट्विस्ट आहे असं मी म्हणेन. त्यामुळे तुम्ही बघा साडेसहा वाजता स्टार प्रवाहावरती, तुम्हाला कळेल काय काय ट्रॅक आहे.
अगदीच, आणि तुम्ही दोघेही खूप छान कलाकार आहात, त्यामुळे आम्ही सुद्धा उत्सुक आहोत की एक्झॅक्टली काय होणार आहे. सो तुम्हाला दोघांनाही मालिकेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.
So much.
Thank you, thank you so much.
आणि सगळ्यात पहिला डीएम प्रोमो नंतर तुझा पाहिजे हा.
<laughs>
चालेल, thank you.
<laughs> Okay, bye.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.